महिला अधीक्षका शिक्षणाधिकारीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी लाचेची रक्कम स्वीकारताना केली रंगेहात अटक. थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा हप्ता मिळवून देण्यासाठी 2 लाखांची लाच स्वीकारणे धुळ्यातील माध्यमिक महिला अधीक्षका शिक्षणाधिकारीस चांगलेच महागात पडले आहे. मागितलेल्या लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने संबंधित महिला अधिकारीस रंगेहात अटक केली आहे. महानगरपालिकेच्या हायस्कूलमध्ये विशेष शिक्षक या पदावर कार्यरत असलेल्या तक्रारदाराकडून धुळ्यातील माध्यमिक शिक्षणाधिकारी तथा भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या महिला अधीक्षक मीनाक्षी भाऊराव गिरी यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता महाराष्ट्र शासनाच्या निर्णयान्वये मंजूर झाला असताना थकीत वेतन तक्रारदार व त्यांच्या पत्नी यांना देण्यासाठी लाचखोर अधिकारी मीनाक्षी गिरी यांनी 2 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. या संदर्भातील माहिती संबंधित तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने संबंधित लाचखोर महिला अधिकारीस लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.